12पेक्षा जास्त दिवस होऊन गेले. पहलगाम हल्ल्यामध्ये 28 लोक दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी झाले, परंतु अजूनही भारत सरकारने या हल्ल्याचा बदला घेतला की नाही ह्यावरच आता शंका उपस्थित केली जात आहे. दररोज बातम्या येत आहे, पाकिस्तानच्या या नाड्या आवळल्या आणि या नाड्या सोडल्या, पाकिस्तानचे 21 यूट्यूब चॅनल बंद केले, पाकिस्तानच्या हायकमिशनचा स्टाफ कमी केला भारतामध्ये, याला काय बदला घेणं म्हणतात का, हा प्रश्न उपस्थित केला आहे संजय राऊत, जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार नरेंद्र मोदी हे फक्त मोठमोठे गर्जना करत आहेत आणि ते करत काहीच नाही आहेत. पाकिस्तानने हल्ला केल्यानंतर पण मीडियाने फक्त आता मोदी असं करणार आणि तसं करणार असा गाजावाजा केला आहे, परंतु काहीच अजूनही ॲक्शन केली नाही. सिंधू नदीचं पाणी बंद केलं, परंतु या नदीचं पाणी बंद जरी केलं तरी ते पाणी पाकिस्तानमध्ये जाण्यापासून आपण रोखू शकतं का? तेवढं पाणी साठवण्यासाठी आपल्याकडे तेवढं मोठं धरण अजून बांधलं गेलं नाही आहे. ते बांधण्यासाठीच 2-3 वर्ष जातील असंही राऊत यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पाकिस्तानवर भारताने अजूनही कडक कारवाई केली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला, संजय राऊत यांचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे की चुकीचं आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.